हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे इथे फराळाचं, म्हणजे दिवाळीचं जे काही फराळ असतं ना ते बनवणार आहे. तर सर्वात आधी सुरुवात मी लाडूपासून बनवणार आहे. तर मी आज इथे बनवणार आहे पाकाचे लाडू. तर मी ते कसे बनवते तुम्ही सर्वांनी video शेवटपर्यंत बघत राहा आणि video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त video शेअर करायला विसरू नका. आणि म्हणजे आज मी काय काय बनवणार आहे, काय काय नाही, किंवा मी सर्व दिवाळीचं फराळ का काय काय बनवलेलं आहे आणि कसं कसं बनवलेलं आहे सर्व स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मी ज्या पद्धतीने बनवते, मला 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 ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी video शेवटपर्यंत बघत राहा. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी एक किलो बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यातला अर्धा किलो काढलं आणि त्याचा आता पिठाचा गोळा वगैरे बनवून घेते. आणि नंतर आता हे पिठाचा गोळा वगैरे बनवल्यावर आपल्याला त्या पिठाच्या पुऱ्या वगैरे बनवायच्या आहे. तर कोणाकोणाला माहिती आहे हे पाकाचे लाडू किंवा आणि बेसन पीठ तुपामध्ये भाजून ते पण लाडू कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. हे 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 लाडू आमच्या घरी पण बनवतात, म्हणजे माझी सासूबाई आहे ना त्या पण बनवतात आणि माझी आई पण बनवते माहेरी. पण माझी वडिलाची वडिलाची आई आहे ना तर ती ना ते पिठी पि म्हणजे ते पिठीचे बेसनाचे लाडू बनवते. पिठी असते ना, आपलं बेसन घेते आणि ते खूप सारं तुपामध्ये भाजते, नंतर ते थंड झालं तिच्यामध्ये पिठी मिक्स करते आणि मग नंतर ते लाडू वगैरे बांधत राहते. तर मी ना आता सगळं फराळाचं पहिल्यांदाच बनवते, एवढं कधी मी जास्त कधी बनवलेलं नाही आहे. आणि तसे आम्हाला गावाकडे सासूबाई जे काय असायचं ते बनवायचं ना, पण आता आम्ही इकडं आमच्या आमच्या खोलीवर असल्यामुळं काही आणि जायचा थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे त्याच्यामुळं काही गेलेलो नाही आहे ह्या वर्षी. नाही तर आम्ही आमच्या गावाकडेच असतो, पण दोन एक व वर्ष झाले थोड्या अडचणी असल्यामुळे गावाला जाणं येणं जास्त करून बंद केलेलं आहे. काही जर खूपच इम्पॉर्टंट काम असलं त्यावेळेसच आम्ही गावाकडे जात असतो, नाहीतर इतर टाईम आता शक्यता तर कमीच आहे. तर आता म्हटलं एवढा बारा महिन्यातला सण आलेला आहे, तो सण कसा जा जाऊ द्यायचा. आणि इकून तिकून मी कामाला पण लागलेली आहे. म्हटलं माझंही पे पेमेंट चालू आहे, म्हटलं तर काही का होईना जाऊ दे म्हटलं, फुलनी फुलाची पोकळी थोडंसं का होईना आपण घरामध्ये करायला पाहिजे. तर आता तुम्ही इथं बघू शकता त्याच्या संपूर्ण पिठाचे गोळे बनवलेले होते, मी तिच्यात उंडे वगैरे करून घेतलेले आहे आणि ह्या उंड्याच्या आपल्याला बनवायच्या आहे पुऱ्या. तर तुम्हाला आता पाकाचे लाडू म्हटल्यावर सगळं माहिती झालं असेल की कसे असतील काय असतील, जास्त काही सांगायची हे नाही आहे. पण तरी मी आता इथे पाकाचे लाडू बनवणार आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सर्व दिवाळीचा फराळ शेअर करून द्यावं. तर आता इथं बघू शकता इथे मी पुरी तळायला टाकलेली आहे. सर्व पुऱ्या बनवून अशा पद्धतीने थोडं थोडं करून सगळ्या तळून घ्यायच्या आहे आणि मग त्या मस्त थंड झाल्यावरती ना त्याचं मिक्सरमधून चुरा करून घ्यायचा आहे भुगा. आपण नाही का चपातीचा हे करतो बघा मिक्सरला बारीक, तसं थंड म्हणजे थंड म्हणजे थोडं गरम गरमच काढायचं, कारण की खूप थंड झालं ना मग ते कडक झाल्यावर ते काही म्हणजे निघत नाही आणि मग मिक्सरचं भांडे तो हे होऊ शकतं. तर ज्या ज्या पद्धतीनं मी बघितलेले कसं कसं बनवतात तर तशा पद्धतीने मी तुमच्यासोबत लाडू शेअर करणार आहे. पण मला तुमच्यासोबत हा video शेअर करायचा आहे म्हणून पण तुम्हाला मी दा म्हणजे हे करत आहे. आणि मागच्या वर्षी मी तर भरपूर अशी आजारीच होते. आजारी असल्यामुळे तुम्ही मागच्या वर्षीचा video बघितला नसेल तर व्हिडिओमध्ये लिंक देऊन टाकेल मी, तुम्ही मागच्या वर्षीचा दिवाळीचा video नक्की बघा. आता इथं बघू शकता अशा प्रकारे मी त्या सर्व पुऱ्या लाटून वगैरे घेऊन तळून घेतलेल्या आहे. आणि आता ह्या ह्या ज्या काही पुऱ्या आहे ना त्या मस्त चुरून वगैरे घेते आणि मी आणि मिक्सरच्या ह्याच्यामध्ये मस्त पेस्ट वगैरे काढते. तर तिथे बघू शकता मस्त पुऱ्या तळून झाल्या आणि ह्या ज्या काही गरम गरमच आहे त्यांचाच मी आता थोडा थोडा तुकडा तोडून घेते, जेणेकरून कसं कोमट कोमटच मिक्सरमधून काढावं लागेल. तुम्ही इथं बघू शकता अक्षरशः त्याच्यातून किती वाफ निघते, एवढा गरम पुऱ्या आहे त्या, कारण की थंड झाल्यानंतर खूप त्रास देणार किंवा काय असं तसं. पण आणि तसंही बिना फराळाचं केल्याशिवाय घरात कसं ठेवायचं, आपल्या घरातल्या माणसांना आवडतात आणि परत आपण बनवायचं नाही, योग्य नाही वाटत ना ते. तर तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी मी आता इथं भुगा वगैरे बनवून घेतलेला आहे. आणि आता इथे एका साईडला पाक पण ठेवलेला आहे करायला, तर तो इथं पाक पण तयार मस्त करून घेतलेला आहे. तर आता मी तिच्यात टाकणार आहे वेलची पावडर. इथे मी मॉलला कामाला होती तिथनं वेलची पावडर आणलेली होती. आणि दिवाळीचा म्हणजे दिवाळीच्या एक दिवस आधी लाडू आणि शेव वगैरे बनवून घेत आहे, कारण की आता उद्या परत जॉबला जायचं, उद्या वगैरे पेमेंट वगैरे होणार, त्याच्यानंतर मग बाकीचं जे काय असेल ते. तर आता इथं बघू शकता मी पाकामध्ये वेलची वगैरे मिक्स केली आणि जो काही लाडूचा हे काढलेला होता भुगा तर त्याच्यामध्ये पाक असं मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता त्याचा पाक मस्तपैकी मिक्स करायचा. आणि मला ना थोडंसं उठायचा कंटाळा आला होता, म्हटलं मग पिल्लूला सांगितलं तू मस्त तिकडनं स्टँडवरती फोन लावून दे म्हटलं. आणि बरोबर मी ला लाडू बनवताना तिच्यामध्ये येते का व्यवस्थित नक्की मला सांग. तर त्याने इथे मस्तपैकी video शूटला लावून दिला. आणि इथं आता तो एका साईडला माझ्यासोबत लाडू बनवायला, मी त्याला सांगितलं होतं एकदा टेस्ट करून बघ म्हटलं. मग त्याला सांगितलं कशी झाली साखर पाक वगैरे फिक्का पडला का मला सांग. तर तो म्हणत होता नाही नाही मम्मी सगळं चांगलं लागत आहे. तर इथं अशा पद्धतीने मी साधे सिंपल असे लाडू बनवलेले आहे. तुम्ही पुरीचे लाडू कसे बनवता किंवा तुम्ही कोणते लाडू बनवता नक्की मला सांगा. आणि एखाद्या वेळेस ना मी पण पिठीचे लाडू बनवून बघेल कसे बनवता काय बनवता.
मला जमतात का नाही, कारण की हे लाडू माझी आजी बनवायची ना, तर मी ते लाडू पण नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. ह्यावेळेस पहिल्यांदा मी पुरीचे लाडू बनवत आहे आणि लाडू झाल्यावर मी अजून काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी video स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. मला जसं जसं आठवत होतं तसं तसं मी सर्व पदार्थ टाकून हे बनवत होते. आणि इथं एक गिफ्ट आहे, हे माझ्या भावाने मला आता हे धंदा म्हणजे आपलं भाऊबीज आहे ना, तर त्यावेळेस त्यांनी आणलं होतं मला. तर म्हटलं आता शेव चकली कशात करायची, तर मग त्याला तो म्हणे तुला साडी वगैरे घेतो. म्हटलं मला साडी वगैरे तू नको देऊ. ते इथं बघू शकता पिल्लू पण मस्त सरबत मस्त लाडू वगैरे बनवायला लागत आहे. तर मी एका हातानं वळायची ना, तर तो म्हणत होता मम्मा तू कशी एका हातानं करते, मला पण करायला शिकव ना. म्हटलं त्याला घे असं दाब आणि हाताने वळ म्हटलं, बरोबर लाडू तयार होतो. किंवा तू आता थोडं थोडं करायला लागशील ना, तुला लाडू वगैरे बनवणं सगळं बरोबर येऊन जाईल. तर असं करता करता मला म्हणे पुढच्या वर्षी पण मी तुलाच करू लागेल म्हणे फराळाचं. म्हटलं आताच तू शिकला म्हटलं आणि दोन चार वर्षात तुलाच बनवायचं म्हटलं. मग हसायला लागला, हो म्हणे मम्मा मम्मा मी तुला मदत करत जाईन म्हणे. तर तुमचे पण मुलं असे आधीमध्ये मध्ये करतात का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या पिल्लूंना बनवलेला लाडू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी थोडेसे अर्धा किलोचेच लाडू बनवलेले, जास्त काही बनवलेले नाही आहे. कामामुळे काही जास्त कोणाला वेळही भेटणार नाही आहे. आणि आता दिवाळीनिमित्त दोन चार दिवस सुट्ट्या लागतील, तेवढं त्याचं जे काय असेल आपलं घरातलं काम, फराळाचं बनवायचं, चिवडा बनवायचा, चकल्या बनवायच्या, करंज्या बनवायच्या, बरंच काही काही बनवायचं बाकी आहे. तर इथे बघू शकता आता मी लाडू वगैरे झाले, आता इथे शेवची तयारी करते. इथे लसूण वगैरे घेतलेला आहे, मस्त कुटून घेते त्याला, मस्त त्याचं पाणी म्हणजे कुटून वगैरे घ्यायचं आणि त्याचं जे काय असतं हे असतं ना रस, तो फक्त तोच टाकायचा आहे, बारीक हे हे नाही टाकायचं, कारण की ते शेवचे जे हे असतात ना होल, त्याच्यामध्ये अडकून बसल्यावरती शेव बनणारच नाही आपली. ते इथे मी पीठ वगैरे मस्तपैकी भिजवून घेतलं आणि हे माझ्या भावाने मला गिफ्ट केलेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर हे इडलीचं आपलं शे शेवचा साचा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या वर्षी तुम्हाला तुमच्या भावाने काय गिफ्ट दिलं हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता हे जे साचा आहे ना तो मला दरवर्षी आठवण देत जाईल की हे हे गिफ्ट माझ्या भावाने मला घेतलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही, मी ते शेवचं मस्त पीठ वगैरे भिजवून ठेवलेलं आहे. आणि इथं जेवण वगैरे करून घेतलं आणि म्हटलं चला जो की फराळ आहे ते आपण बनवू. ते इथं बघू शकता किती प्लेट आलेलं आहे, एक चकलीची आहे, तीन चकलीची आहे, एक तो फाफडा असतो त्याची आहे. हे तीन कशाचे मला सांगा, एक जाडी शेव आणि एक बारीक शेव आहे आणि एक फा हे असतो ना फा म्हणजे फाफडा असतो बघा बेसनाचा, तर ते बनवण्याची पण हे इथं आहे शेव आहे म्हणजे प्ले प्लेट आहे. तर आता इथं मस्तपैकी साचा स्वच्छ वगैरे पुसून घेते आणि तुम्हाला शेव पाडून दाखवते. नंतर तुम्ही मला सांगा की ह्या सा म्हणजे आपल्या साच्याने शेव कशी आली किंवा क कशी बनते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे गिफ्ट मला माझ्या भावाने दिलेलं आहे. तर तुम्हाला नक्की कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने मी आज हे असे दोन पदार्थ बनवलेले आहे, एक तिखट शेव आणि लाडू. आणि परत बा परत बाकीचे पदार्थ कधी बनतील काय माहिती. तरी मला हे फराळाचं बनवता बनवताना दोन अडीच वाजलेच होते, कारण की कोणताही पदार्थ बनवायचा म्हटला ना तो काही लवकर होत नसतो, त्याला वेळ लागतो तळायला, बनवायला, होऊ द्यायला, सगळं व्यवस्थित बनवावं लागतं. असं नाही की केलं केलं आणि झालं झालं, बरोबर आहे. तरी त्यांना एक पुरी उरली होती, मला ना आठवणच नव्हती की ते पुरी घ्या म्हणजे काढायची मिक्सरमधून, पण मग ती विसरली. आता बघू सकाळी काहीतरी चहामध्ये वगैरे नाही तर कशात पिल्लाला नाही तर गाईला वगैरे देऊन टाकावं लागेल. तर अशा पद्धतीने आजचं आपलं सर्व पदार्थ झालेले आहे. तर तुम्ही कधी बनवले? मी तर पार दिवाळीच्या एक दोन दोन दिवस आधीच अडीच अडीच वाजेपर्यंत हे करून करून बनवलेले पदार्थ. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि पहिल्यांदा ना बारीक ह्याच्यातून काढलं मी, तर ती काही शेव अशी पडलेली होती. मग नंतर तिची चाळणी मी चेंज केली, म्हटलं इतकं बारीक जर खेळत बसले ना तर मला चार एक वाजायचे हे याला अर्धा किलोला. मग मी ना ते प्लेट वगैरे बदलली आणि मग जाडे आणि शेव पाडलेली आहे. तर ही कोणती शेव छान दिसते तुम्ही म्हणसाल बारीकच, पण बारीक शेवने मला वेळ नव्हता तेवढा आणि परत सकाळी उठून जॉबला जा हे करायचं होतं, तर त्याच्यामुळे मग मी जाडी शेवने शेव पाडली आणि असे लाडू बनवले. व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. किचन वगैरे आवडलं तर चला आता मी झोपते. Good night.